गरीबातला गरीब व्यक्ती, मध्यम व्यक्ती हा सांगतोय मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे, पण आमचा 45 प्लसला कोणी हात लावू शकत नाही, हे मी दाव्याने सांगतो. मी महाराष्ट्र फिरतो आहे. 45 खासदार मोदीजी जेव्हा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा हात वर करून उभे राहतील. हा आमचा मानस आहे, हा आमचा संकल्प आहे.
सर्वेनुसार भाजपच्या अनेक जागा डळमळीत आहेत आणि याच्यामुळेच बावनकुळे हे खोटं बोलतायत जनतेशी, असा आरोप Ashok Chavan यांनी.
माननीय Ashok Chavan साहेबांना माझ्या कॅमेऱ्यातल्या पूर्ण रील बघायला मी सांगेल आपल्या माध्यमातून. 47,412 लोकांशी मी बोललो 3 महिन्यात. 47,412 लोकांनी, त्यातले 16 लोक सोडले. माझ्या रीलमध्ये चव्हाण साहेबांनी माझी पूर्ण कॅमेरा घेऊन जावा आणि जनतेने असं म्हटलं 16 लोक सोडून की मोदीजीच प्रधानमंत्री पाहिजे. गरीबातला गरीब व्यक्ती, मध्यम व्यक्ती हा सांगतोय मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे. कुठला तरी सी वोटरचा सर्वे येतो, एक 10-15 हजार लोक काहीतरी सर्वे करतात आणि त्यामध्ये असं सांगतात की महाविकास आघाडी वगैरे. मी दाव्याने सांगतो की 45 प्लसच नांदेड सहित, बारामती सहित 100% जागा, 45 प्लस म्हटलंय मी. 3 अजूनही हारलो असं म्हटलं नाही. आम्ही काही बॅटलफील्ड समजतोय, पण आमचा 45 प्लसला कोणी हात लावू शकत नाही, हे मी दाव्याने सांगतो. मी महाराष्ट्र फिरतो आहे, मी घराघरात जातो आहे. मोदीजींच्या नावाने लोकांचे एक मत आहे. मी तुम्हाला जरी विचारलं माझ्या बंधू पत्रकार बंधूंना, तुम्ही सुद्धा ज्यावेळेला बटन दाबायला जाल तेव्हा तुम्ही कमळाचीच बटन दाबाल किंवा महायुतीचीच बटन दाबाल. इतका कॉन्फिडन्स तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतोय.
साहेब, तुम्ही आता आकड्यांचं गणित सांगितलं, मात्र माढ्या संदर्भात आणि Satara संदर्भात उमेदवारीची चर्चा झाली का आणि कोण उमेदवार फायनल असतील याच्यावर काही सांगता येईल का?
अजूनही केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाने कुठली सीट कुणाला जाईल याबद्दल चर्चा केली नाही. आमचे तीनही नेते महाराष्ट्राचे एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आमच्या केंद्रीय नेतृत्वाशी बसतीलच, लवकर बसतील. कुठली सीट कुणालाही जाईल, पण ज्याला कुणाला जी सीट जाईल, आम्हाला हे महत्त्वाचं नाही कोण लढणार आहे, हे महत्त्वाचं नाही कमळ कुठं लढणार आहे, घडी कुठं लढणार आहे किंवा धनुष्यबाण कुठं लढणार आहे, जिंकण्याकरता लढणार आहोत. 45 खासदार मोदीजी जेव्हा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा हात वर करून उभे राहतील. हा आमचा मानस आहे, हा आमचा संकल्प आहे, त्याकरता आम्ही काम करतो आहे. निश्चितच ही मागणी आमची राहील की आमच्या ज्या सिटिंग सीट आहे त्या पूर्ण सिटिंग सीट आमच्या लढल्या पाहिजे, भाजपाने लढल्या पाहिजे, ही मागणी राहणार आहे. अजितदादाची मागणी राहणार आहे की त्यांच्या सिटिंग सीट त्यांना मिळाव्या, शिंदे साहेबांची मागणी राहणार आहे. पण ज्यांना ज्यांना जिथे सीट मिळेल, उद्या शिंदेजींना मिळाली तर भाजपा 51% लढाई लढेल, अजितदादांना मिळाली त्या ठिकाणी 51% भाजपा मदत करेल. ज्या ठिकाणी आम्ही लढतोय त्या ठिकाणी अजितदादा आणि eknath shinde आणि आमचे 11 पक्ष महायुतीचे पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी राहील. पण 45 आकडा क्रॉस करू आम्ही, हे आम्हाला या ठिकाणी दाव्याने सांगायचं आहे.